bhaiyyajoshi नावाचं एक पात्र भाजपचं पिल्लू आहे हे सगळ्यांना माहीत आहे. पण महाराष्ट्रात आणि मराठीचं खच्चीकरण करण्यासाठी ही वेगवेगळी पात्र कोण निर्माण करते, या मागचा दिग्दर्शक कोण आहे, तर आपल्याला माहिती आहे भाजपचं नेतृत्व आहे. या महाराष्ट्र तोडण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी आणि मराठीला कमी लेखण्यासाठी ही वेगवेगळी पात्र, मग ते सोलापूरकर असून दे, प्रशांत कोरटकर असून दे, आणि आता हे भैया जोशी नावाचं पात्र बाहेर काढलेलं आहे. म्हणे काय तर महाराष्ट्रात मराठी बोलणं सक्तीचं नसावं आणि नाही आहे. अरे तुला मराठी काय माहिती आहे जोशी? महाराष्ट्रात तुला काय माहिती आहे? किती लोकांनी रक्त सांडलं महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी. आणि तुमचं जे षडयंत्र आहे की मराठीचं खच्चीकरण करायचं, महाराष्ट्रातील थोर पुरुषांचं बदनामी करायचं, हे वेगवेगळे प्रकार जे चालू आहेत हे कशासाठी चालले तर महाराष्ट्र तोडण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी, मराठी माणसाचा अपमान करण्यासाठी. मग तर महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणूस सावध आहे, तुमच्या माहिती आहे. मग तो प्रशांत कोरटकर सोलापूरकर जर कोल्हापूर याचा प्रयत्न करणार असतील तर कोल्हापुरी पायतान दोन कामासाठी चांगला आहे, एक घालण्यासाठी आणि डोक्यात मारण्यासाठी. इथले शिवसैनिक आणि शिवप्रेमी तुझी वाट बघतायत. भविष्यामध्ये शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजेंचा आणि थोर पुरुषांचा अपमान थांबवा तुम्ही, अन्यथा भविष्यामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातील माणूस आणि मराठी माणूस पेटून उठेल याची आम्हाला खात्री आहे. अनेक वर्ष मराठीला अभिजात दर्जा मिळावा यासाठी लढा सुरू होता आणि तो यशस्वी झाला. पण एकीकडे मुंबई वाचवण्यासाठी, महाराष्ट्र वाचवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कायमच अग्रेसर राहिलेला आहे. परंतु काही विघ्नसंतोषी मंडळी हा महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी, महाराष्ट्रातील थोर पुरुषांना बदनाम करण्यासाठी, मराठीचं खच्चीकरण करण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी, महाराष्ट्र तोडण्यासाठी काही पिल्लावळ अधूनमधून बाहेर पडत असते. आणि ही पात्र कुणाची आहेत? ही पात्र भाजपची आहेत. आणि त्यातच एक पात्र म्हणजे हे आता आलेले भैय्याजी जोशी. कोण भैय्याजी जोशी? हा कोण छाटछूट माणूस, फालतू माणूस? हा इथे येतो आणि महाराष्ट्रात सांगतो मराठी बोलण्याची सक्ती नाही आहे, मराठी नाही बोललं चालतंय. ह्या महाराष्ट्रात मराठी बोललंच पाहिजे, कुठल्याही परिस्थितीमध्ये बोललंच पाहिजे. आमची भूमिका आहे, ती राहणार भूमिका आमची. महाराष्ट्रात मराठी बोलायला नाही तर कुठं बोलायचं आम्ही? आता आमचा हक्क आहे, प्रत्येकाने बोलावं, प्रत्येकाला ती भाषा आलीच पाहिजे, आमची भूमिका आहे. आणि ते वातावरण बिघडवायचं एक षडयंत्र रचलं गेलेलं आहे. कोण सोलापूरकर येतो, कुठला बाजूला आडवीत पडला सोलापूरकर येतोय, प्रशांत कोरटकर येतोय, तो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी बदनामी करतोय आणि शासनकर्ते बघत बसतायत. त्यांचीच पिल्लावळ आहे, त्यांची जी फूस आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बदनाम करायचा, थोर पुरुषांना बदनाम करायचं षडयंत्र ह्या भाजपवाल्यांचं चालू आहे. ते कदापि महाराष्ट्रातील माणूस, मराठी माणूस सहन करणार नाही. भैय्याजी जोशी, सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर ह्या महाराष्ट्राच्या नादाला लागू नका तुम्ही. या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या नादाला लागू नका. जर लागला तर ह्या महाराष्ट्रातील मराठी माणूस, शिवप्रेमी तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचा जो डाव चालतो यशस्वी होऊ देणार नाही. कोल्हापुरी पायतान दोन कामासाठी उपयोगी असतं, एक चांगलं घालण्यासाठी आणि डोक्यात मारण्यासाठी. त्याचा उपयोग आम्ही काय करायचा हे कोल्हापुरातील शिवसैनिक आणि महाराष्ट्रातील शिवसैनिक शिवप्रेमी ठरवतील. भविष्यामध्ये सावध राहा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.